विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे Y B D academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनेलवरती. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले होते की समाज कल्याण विभागामध्ये एक लाख सत्याऐंशी हजार फॉर्म आलेले आहेत, परंतु पदानुसार माहिती भेटली नसल्यामुळे तेव्हा सांगितले नाही. तर आता पदानुसार किती फॉर्म आलेले आहेत याची माहिती भेटलेली आहेत, डिटेल्समध्ये सांगणार आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी अजूनही Y B D academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. तर या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा जे पद आहे या ठिकाणी पोस्ट दिलेली आहे, त्याच्यानंतर एकूण जागा किती होत्यात होत्या आणि एकूण किती फॉर्म आलेले आहेत येथे माहिती दिलेली आहे. तर या ठिकाणी बघू शकता सिनियर सोशल वेलफेअर या ठिकाणी इन्स्पेक्टर, तर एकूण पाच जागा होत्या आणि त्यासाठी फॉर्म आलेले आहेत अकरा हजार दोनशे सोळा. खूप जास्त प्रमाणामध्ये या पदासाठी फक्त पाच जागांसाठी फॉर्म आलेले आहेत. आता दुसऱ्या क्रमांकाचे पद होते वॉर्डन सुप्रिटेंडंट, जे महिला आणि पुरुषांसाठी दोघांसाठी होते. तर एकूण एकसष्ट जागा होत्या आणि त्याच्यासाठी फॉर्म आलेले आहेत चाळीस हजार नऊशे अडुसष्ट. मोठ्या प्रमाणामध्ये फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर नेक्स्ट आहेत महिलांसाठी वॉर्डन सुप्रिटेंडंट फिमेल महिलांसाठी होते, तर एकूण ब्याण्णव जागा होत्या. याच्यासाठी बघू शकता एकूण तब्बल त्र्याहत्तर हजार सहाशे पंचवीस अर्ज आलेले आहेत. नेक्स्ट आहेत बघू शकता सोशल वेलफेअर इन्स्पेक्टर, एकूण एकोणचाळीस जागा होत्या आणि अठ्ठावन्न हजार नऊ फॉर्म आलेले आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये सर्व पदांसाठी फॉर्म आलेले आहेत. नेक्स्ट आहे बघू शकता हायर ग्रेड स्टेनोग्राफर, एकूण दहा जागांसाठी एक हजार तीनशे सतरा फॉर्म आलेले आहेत. आता नेक्स्ट आहे लोअर ग्रेड स्टेनोग्राफर, एकूण तीन जागांसाठी सहाशे वीस फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर ज्युनियर टायपिस्ट, ज्युनियर टायपिस्ट या एकूण नऊ जागांसाठी एकूण एक हजार चारशे सत्तेचाळीस फॉर्म आलेले आहेत. अशा प्रकारचे अशा प्रकारचे टोटल या ठिकाणी पदे किती होती सगळी टोटल, तर दोनशे एकोणावीस पदांसाठी एकूण एक लाख एक लाख सत्याऐंशी हजार दोनशे दोन अर्ज आलेले आहेत. म्हणजेच समाज कल्याण विभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये स्पर्धा असणार आहे, मोठ्या प्रमाणामध्ये फॉर्म देखील वेगवेगळ्या पदांसाठी आलेले आहेत. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी अजूनही Y B D academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.